गेल्या 29 वर्षाची परंपरा असलेल्या साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती शिर्डीचे नूतन उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल भारती यांच्या हस्ते संपन्न झाली. यानंतर सोसायटीच्या वतीने पोलीस अधिकारी व त्यांच्या सहकार्यांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. आज साई संस्थानच्या गणरायाची यथोचित आरती पूजन करत विसर्जन मिरवणूक बँडच्या तालावर वाजत गाजत करण्यात आली. यावेळी सोसायटीचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी यांनी बँडच्या तालावर थिरकत मिरवणुकीचा मनमुराद आनंद घेतला. रस्त्यात ठिकठिकाणी विविध गणेश मंडळांनी तसेच श्रीरामनगर तरुण मंडळाच्या वतीनं गणरायाचं पूजन करण्यात आलं व अध्यक्ष उपाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शिर्डी नगर परिषदनं बनविलेल्या गणेश कुंडात दरवर्षीप्रमाणे विसर्जन करण्यात आलं. तत्पूर्वी शिर्डीचे भावी नगराध्यक्ष छोटे बापू उर्फ दत्ता कोते, चांगदेव बॉस जगताप व सरकार फाउंडेशनचे किरण बोर्डे यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली व प्रदूषणमुक्त विसर्जन करत गणेश कुंडात गणरायाची मूर्ती विसर्जित करत बाप्पाला अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, सचिव, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्वांनीच बँडच्या तालावर मनमुराद नृत्याचा आनंद घेतला. तर चेअरमन विठ्ठल पवार यांना चांगदेव बॉस यांनी तर छोटे बापूंना सुद्धा काहींनी खांद्यावर घेत नृत्याचा आनंद घेतलाय.
नगराध्यक्ष छोटे बापू उर्फ दत्ता भाऊ कोते यांचं या ठिकाणी या मंडळाच्या विसर्जनाच्या निमित्ताने आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे बॉस म्हणून ओळखले जाणारे चांगदेव भाऊ जगताप यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी या विसर्जनानिमित्त आल्याबद्दल आम्ही सर्व आपले आभारी आहे.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये प्रथमतः साईबाबा संस्थान सोसायटी एम्प्लॉईज सोसायटीच्या गणपतीच्या विसर्जन आरतीचा मान मला दिला आरती करण्याचा, त्याबद्दल सर्व चेअरमन, डायरेक्टर व सर्व सभासदांचे खूप खूप आभार मानतो. एवढ्या मोठ्या नामांकित संस्थेच्या गणपतीच्या आरतीचा मान मला मिळाला. शिर्डी शहरातील एक छोटा कार्यकर्ता म्हणून शिर्डी परिसरातील, शिर्डी उपनगरातील सर्व नागरिकांना मी एक आव्हान करतो. पहिला मान शिर्डी साईबाबा संस्थांच्या एम्प्लॉईज सोसायटीच्या गणपतीचा विसर्जनाचा शिर्डी नगर परिषद गणेश कुंडामध्ये प्रथम जे आज गणपती बाप्पाचं आगमन झालंय, आता त्यांचं विसर्जनाची ही पहिलं त्यांनी एक गणपती बाप्पाचं त्यांचं दुसरं वर्ष आहे, पण एक चांगली प्रथा, पहिला मोठा एवढ्या संस्थेचा मोठा गणपती आज त्यांचं विसर्जन पहिल्यांदा त्यांच्या गणपती बाप्पाचं शिर्डी नगर परिषद या गणेश कुंडामध्ये होत आहे. हा पर्यावरणपूर्वक आज तिथे गणपती बाप्पांचं विसर्जन होत आहे. तर एवढ्या मोठ्या नामांकित संस्थेच्या गणपतीचं विसर्जन इथं होत असन तर शिर्डी शहरातील सर्व उपनगरातील नागरिकांनी यांचा आदर्श घेतला पाहिजे. एवढ्या मोठ्या संस्थेचा गणपती जर इथं होत असन तर ज्या काही शिर्डी शहरातील अनेक संघटना असतील, ज्या संघटना 40, 45, 50 वर्षाच्या असतील, ज्या काही 10 वर्षाच्या असतील, आणि शिर्डी शहरातील सर्व युवकांना आव्हान करतो का शासनाच्या मार्फत जी इथं एवढी सोय शिर्डी नगर परिषदेच्या मार्फत केलेली आहे, तसंच शिर्डी नगरपालिकेचे CO Dighe साहेब यांनी स्वतः याच्यामध्ये उत्साह घेऊन ही जी कल्पना मांडली आणि आज मुंबई पुण्यामध्ये पाहायला भेटतात या गोष्टी, आपल्या खेड्यापाड्यात मिळणार नाही, पण इतकी स्वच्छ आणि सुंदर व्यवस्था दिघे साहेबांनी केले. प्रथमतः दिघे साहेबांचं खूप खूप स्वागत करतो का शहरातील ही जी नवीन आलेली काही लेटेस्ट ह्या ज्या म्हणजे नवीन जे काही प्रकल्प आहे तो पहिला आपल्या शिर्डी शहरातील दिघे साहेबांनी राबवला, त्यांचे खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा आव्हान करतो शिर्डी शहरातील सर्व गणपती बाप्पांच्या मंडळांना का त्यांनी इथं विसर्जन करण्यासाठी गणेश कुंड शिर्डी नगर परिषद याच्यात करावं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज श्री साईबाबा संस्थान सोसायटी यांचा पहिलाच मान दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी ठरलेला आहे. मी साईबाबा संस्थान सोसायटीच्या सर्व कर्मचाऱ्यांचे व सदस्यांचे आभार व्यक्त करतो. सरकार फाउंडेशन व शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाचं हे तिसरं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे दिलेल्या लोकांनी प्रतिसाद हा खूप चांगला आहे. आणि याही वर्षी आम्ही आवाहन करतो का साईबाबा संस्थान सोसायटीने पहिला मान मिळवलाच आहे. दरवर्षीप्रमाणे आपण देखील बाप्पांचं विसर्जन या कृत्रिम कुंडामध्येच करावं, जेणेकरून जे प्रदूषण होतं ते टाळलं जाईल व कुठल्याही प्रकारचे प्रदूषित पाणी या परिसरामध्ये पसरणार नाही. व बाप्पाच्या आपण 10 दिवसानंतर जे बघतो, जे विकृत झालेले जे घटक आपल्याला दिसून येतात पाणी गेल्यानंतर, ते दिसणार नाही. आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सरकार फाउंडेशन व शिर्डी नगर परिषदेमध्ये आवाहन करतो का बाप्पांचे आपण विसर्जन कृत्रिम कुंडातच करावा. ओम साईराम.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.